नमस्ते सर्वांना, गुड मॉर्निंग. तर हे बघा, इथे वाजले आहे 11:30 आणि आता थोडंसं बाहेर ऊन पडलेलं आहे. तर मग मी इथे गायींना धुवून घेत आहेत, कारण की सकाळी खूपच थंडी वाजत असते. थोडंसं ऊन झालं की मग त्यांना धुत असते मी. तर हे बघा, गायी अगदी स्वच्छ अशा धुवून घेत आहेत आणि आज मला त्यांना जे गोचिड आहेत, गोचिडांचं औषध मारायचं आहे. तर बघा, मी त्यांना इथे गोचिडांचं औषध पण नंतर मारून घेणार आहेत आणि ते औषध पण मारणार आहेत, तर ह्याच फवाऱ्या थ्रू मारणार आहेत. तर हे बघा, इथे मी आता त्यांना गोचिडांचं औषध पण याच्यामध्येच मारून घेत आहेत, कारण की एका ड्रममध्ये पाणी ठेवलेलं आहे आणि त्याच्यामध्ये ते गोचिडांचं औषध टाकून मी इथे गायींना फवारत आहेत. तर हे बघा, अशा पद्धतीनं आपण गायी व्यवस्थित फवारून घेऊयात. हे बघा, इथे आता वाजले आहेत 4:30 आणि मी 4 वाजता गायींना खायला टाकून त्याच्यानंतर गवत कापण्यासाठी आले आहेत. आणि हे बघा, असे 5 जे ओझे आहेत ते मी ओझे कापलेले आहेत, हे बघा. आणि गावामध्ये ना जो सप्ताह असतो, कीर्तन आपण त्याला बोलतो, तर कीर्तनाचा जो सप्ताह आहे तो सप्ताह बसलेला आहे गावामध्ये. तर गावामध्ये मग थोडंसं आवाज येत आहे, तुम्हाला आवाज येत असेल व्हिडिओमध्ये. तर हे बघा, इथे माझ्या मागे कुत्रे पण आले आहेत, माझे दोन्ही पण. हा छोटा आहे, तो मोठा आहे, तो दोघे पण माझ्यासोबत आले आहेत. आणि गावामध्ये ना आमच्या इथे म्हणजे मारुती मंदिरामध्ये सप्ताह बसलेला आहे, तर त्याच्यामुळे कीर्तन हे संध्याकाळी 9 वाजता, 8:30-9 वाजता सुरू होतं. पण आता पण 4 वाजेपासून जे आमच्या गावचे जे कीर्तनकार आहेत ते पण त्यांचं जे म्हणजे त्यांचं जे कीर्तन आहे ते कीर्तन 4 वाजेपासून ते पण सुरू करतात. कुठे पण काम करायला जर गेलं ना तर माझ्या ज्या कुत्र्यांचं म्हणजे माझ्या कुत्र्यांचं माझ्या मागे येणं खूपच अर्जंट असतं आणि ते काय करतात, शेतामध्ये सगळं तुडवून ठेवतात. बघा, तिथे खात आहेत लांब असे दुसऱ्या शेतामध्ये, म्हणजे माझ्या जवळ आलेली होती सुरुवातीला आणि नंतर मग ते तिकडच्या शेतामध्ये गेले. आता कुत्र्यांचं काय असतं, एका ठिकाणी काय थांबत नाहीत, तर मग तिकडे समोर गेलेले हे बघा. आणि आमच्या इकडे बहुतेक म्हणजे बहुतेकांकडे नाही आहे, पण मग एक दोन शेतकरी आहे ना, म्हणजे आमच्या शेजारी पण आहेत, तर त्यांच्या हे पण गिन्नी गावात लावलेले आहेत आणि त्यांच्याकडे पण गायी आहेत, हे बघा. आणि इकडे हे आहेत माझ्या मागे, हे माझं शेत आहे. माझं गवत थोडंसं मोठं झालेलं आहे आणि इकडचं हे छोटं छोटं आहे, हे बघा.
तर ठीक आहे, आता माझं इथे गवत कापून झालेलं आहे, तर आता घरी जाऊयात. जे दूध काढण्याचं मशीन आहेत ना, ते मशीन मी सकाळी खोलून ठेवलेलं आहेत आणि आता ते मशीन व्यवस्थित साफ करायचं आहे. तर आपण ते मशीन दूध काढायचं साफ करून घेऊया. चला मग आपण घरी जाऊयात. आता आमच्या शेजारचं जे शेत आहेत ना, ते शेतामध्ये गेले आहे चक्कर मारण्यासाठी, कारण त्यांना पण असं वाटत असतं की 4च्या नंतर आपण पण चक्कर मारावं. तर ते बघा, आणि हा जो मोठा कुत्रा आहेत ना, तो आमचा घरचाच आहे. म्हणजे माझ्याकडे जी जुली नावाची कुत्री होती ना, तिचा तो मुलगा आहे आणि हा छोटा छोटा आहे कुत्रा छोटंसं हे, तर ते माझ्या मुलांच्या गाडीमागे येत होतं, मग त्यांनी घरी घेऊन आलेत. आता ते पण छान झालं, इथं मस्त राहतं, मस्त खातं वगैरे. तर हे बघा.
आणि हे बघा, आता मी इथे आली आहेत घरी आणि जे माझं दूध काढायचं जे मशीन आहेत ना, ते व्यवस्थित असं धुवून घेत आहेत. कारण की मी काय करते, आतून जे एकदम खोलून वगैरे जे मशीन आहेत ना, ते 8 दिवसामधनं एकदा धुत असते. कारण की मी जे दूध आहे ते लोकांना देत आहेत आणि त्यांच्या घरात छोटे मुलं पण असतात, ते दूध पितात, तर त्यांना अगदी व्यवस्थित असं दूध गेलं पाहिजे. या कारणामुळं मी माझ्या दुधाच्या मशीनची अगदी व्यवस्थित काळजी करते आणि ते व्यवस्थित 8 दिवसातनं एकदा धुवून काढत असते.
हो, कशा घासामध्ये कोंबड्या बघा कशा चरत आहेत. बघा मेथीची भाजी खात आहेत, घासामध्ये पण चरत आहेत. हे बघा मी आलीत ना, मग इकडं पळाल्या ह्या. आणि ह्या बघा आता आपण यांना हुसकूयात, कारण की मग काय करतात ते, हे जे मेथी पण येतात, तर मेथीचे जे वरचे वरचे पानं पानं आहेत ना, ते खात असतात. हे बघा इथे कशी मेथी खाल्ली त्यांनी, हे बघा तुम्हाला दिसत असेल. मेथीचे वरचे वरचे जे हिरवे हिरवे पानं आहेत ना, ते खायचे काम करतात ते. शक शक शक. हे बघा आले आता पळायला इकडे. त्यांना हुसकलं ना की मग घराकडे पळतात. आणि हे बघा मित्रांनो, आमच्या गावामध्ये सप्ताह बसलेला आहेत ना, तिथला आवाज पण येत आहेत. ज्या बायका आहेत, भजनी मंडळ जे आहेत बायकांचं आमच्या गावात स्पेशली, तर मग त्यांचं भजन कीर्तन जे आहे ते 4-4:30 वाजेपासून स्टार्ट होतं आणि नंतर मग संध्याकाळी पुन्हा 8:30-9 वाजता कीर्तनाला सुरुवात होते. हे बघा आता या साईडला आल्या त्या चरण्यासाठी. हे बघा इकडे आल्या चरण्यासाठी.
मग इकडच्या साईडला काय करतात, मग शेतामध्ये येऊन सगळं जे शेत आहे ना ते सगळं तुडवून ठेवतात. हे बघा, ही भाजी पण आहेत ना, भाजी पण त्यांनी अशी तुडवून ठेवली आहे. जास्त नाही, थोडीफार म्हणजे त्यांनी खाल्लेली आहे. भाजीचे काय करतात, जे वरचे वरचे शेंडे शेंडे आहेत ना ते खातात. हे बघा, माझ्याकडे थोडासा वेळ आहे अजून दूध काढण्यासाठी. बघितलं असेल गवत कापलं, दूध काढायचं मशीन पण धुतलेलं आहे. आणि आता आपण थोडाफार वेळ आहे तर थोडासा घास निंदून घेऊयात, कारण की मी रोज येत ना म्हणजे रोज घासामध्ये निंदण्यासाठी बसत असते, पण मग लगेच गायींचा वेळ होतो, तर मग तिथून उठावं लागतं आणि गायींचं काम करावं लागतं. तर मग माझ्याकडनं अक्षरशः अर्धाच घास जो आहे तो निंदून झाला आहे. हे बघा, इकडच्या साईडला पाठीमागच्या साईडला निंदलेला आहे आणि इकडे समोरच्या साईडला जे आहेत तो बाकी आहेत. आता मी थोडंसं बसते कारण की थोडासा वेळ आहे त्याच्यासाठी.
आणि मी आता इथे घास आहे तो घासामधलं तण काढण्यासाठी इथे बसलेली आहे. हे बघा. आणि गावात आमच्या इथे सप्ताह बसलेला आहे. तर आमच्या ज्या गावातल्या ज्या बायका आहेत, भजनी मंडळ आहे बायकांचं, तर त्यांचं भजन जे आहेत ना अतिशय सुंदर आहेत आणि मला खूपच छान वाटत आहे, कारण की ते त्यांचे जे भजनाचे जे बोल आहेत ते कानावर पडत आहेत आणि मी इथे निंदण्याचं काम पण करत आहे. तर थोडेसे शब्द तुम्हाला पण ऐकवते मी, तुम्ही पण ऐका. खूपच छान असं प्रसन्न वातावरण वाटत आहे. तर हे बघा, तुम्ही पण ऐका. तर ठीक आहे, मी इथेच व्हिडिओची एंडिंग करते. उद्या पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये आपण भेटूयात.
द्वारी उभा क्षणावरी, देवाची द्वारी उभा क्षणावरी.